एक मिनिट भाई. Sir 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 bite.
ज्या पद्धतीनं भिवंडी लोकसभेमध्ये आज पहिला
एकाच ठिकाणी थांबून द्या.
केलेला आहे, तो जो आहे निलेश सांबरे यांनी दाखल केलेला आहे आणि आपल्यासोबत निलेश सांबरे आहेत.
मागे सर दोन
काय सांगाल आजच्या
अरे बाइट नहीं ले रहे, वो पूरा ले रहे, वन टू वन ले रहे भाई. बाइट ले लेना अभी.
त्यांना करण्याची गरज आहे. आमची ऑलरेडी पंधरा वर्षातलं काम आहे. माझी तर विनंती आहे, दोन आणि तीन तारखेला जे नेते येतात त्यांना बाकी लांब आमच्या ग्रामीण भागात नका नेऊ, पण भिवंडी शहरात जरा फिरवा.
नाही होते,
त्या माणसं जगतात की जनावर जगतात?
नाही होते. ए बूम निकाल.
मग एकटा बारामतीचा विकास होऊन महाराष्ट्राचा विकास नाही होणार का नागपूरचा विकास होऊन महाराष्ट्राचा विकास नाही होणार. त्यांनी भिवंडी शहराची पाहणी करावी, मग लोकांच्या मनामध्ये किती असंतोष आहे तो दिसेल.
आमिर, आमिर,
हा लोकांच्या मनामध्ये असलेल्या लोकप्रतिनिधीबद्दल असंतोष आहे, म्हणून इतकी मोठ्या प्रमाणात गर्दी.
अरे वन टू वन आमिर इधर है ना.
काय काय विजन आता तुम्ही या लोकसभेतल्या जनतेला द्या?
आम्ही नक्कीच सांगतो, नागपूर आणि बारामतीपेक्षा सुजलाम सुफलाम आमचा भिवंडी लोकसभा क्षेत्र करू. जे ऑलरेडी नागपूरचे विद्यार्थी झडपोलीला शिकतायत, बारामतीच्या मुली झडपोलीला शिकतात आणि मोफत शिक्षण देतो, पैसे घेऊन नाही आम्ही देत, किंवा सरकारी योजनेतून नाही देत, आपल्या याच्यातून केलं जातं, स्वतःच्या व्यवसायाच्या पैशातून करतात.
थांबा, आमचा पण वन टू वन. एक मिनिट थांबा ना. जय महाराष्ट्र.
त्याप्रमाणे या दोन्ही जिल्ह्यातील शहरापासून ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाला ज्याप्रमाणे दिलासा दिला जातो, त्याप्रमाणे या मतदारसंघामध्ये जाग्या जागेवरती शंभर जिजाऊचे क्लिनिक उभे होतील, शंभर ठिकाणी कोचिंग क्लासेस उभे होतील.
आमिर इधर बूम दे.
त्याचबरोबर आमच्या गरिबांच्या मुलांना शिकण्यासाठी व्यवस्था पंचवीस सी बी एस ई शाळा निर्माण करण्यात येईल, जिथे कुठल्याही प्रकारची फी घेतली जाणार.
ज्या पद्धतीने आता या ठिकाणी तिरंगी लढत महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, या किल्लेदार उमेदवारांसमोर आपण सुद्धा एक आव्हान उभं आहे, कसं पाहता समोरच्या आव्हान?
भाई आपका जूम आउट हो रहा है भाई, आप उंगली जरा उठाओ ना जरा. साइड पे कर लेना. अरे उनका चालू है, चालू है ना भाई, इसके बाद बाइट लेंगे अपन.
आम्ही आव्हान उभं नाही केलं. आमचा विजय हा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसलाच झालेला आहे. ज्यांनी काम केलेलं त्याला विजयासाठी संघर्ष करण्याची काही गरज नाही. ज्यांनी काम केलेलं आहे त्याला यांना त्यांना येऊन फोटो काढावे लागतील. आम्ही तर आमच्या आई वडील नेले होते, बहिणी नेल्या होत्या, यांना नेऊन ना फोटो काढले होते, कारण आम्हाला आमच्याबरोबर समाज आहे, मतदार आहे, मूळ मतदार आहे. आम्ही तर छाती ठोकपणे सांगतो, ज्याला हृदय आहे आणि ज्याला जिजाऊचं काम माहिती आहे तो प्रत्येक मतदार जिजाऊच्या बरोबर, तो कुठल्या पक्षाच्या कुठल्या जातीचा ते सगळं विसरून आमच्याबरोबर.
एकूणच जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने एक मोठा जल्लोष.